नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी तालुका आणि गावाचं नाव आहे शेवाळा. तर इथे आपल्याला एक सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे शेतकरी जोडलेले गेलेले आहेत. त्यांची शेती करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणजे ज्या निविष्ठा वापरतात त्या थोड्याशा नवीन आहेत आणि ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की ते कशा पद्धतीने निविष्ठा करतात, कोणत्या वापरतात आणि त्यांची शेती कशी चालते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार दादा, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. मी हिंगोली जिल्हा तालुका कळमनुरी शेवाळा इथील रहिवासी आहे. माझं नारायण जैविक कृषी फार्म नावानं मी जैविक हळद, पुन्हा डाळवर्गीय पिकं आणि गहू हा मला कुठेही याची विक्रीसाठी मार्केटिंग करायची गरज पडली नाही. अक्षरशः माझ्याच जवळच्या ग्राहक मित्रमंडळींनी माझ्याकडून हा माल खरेदी केला आणि हळद माझा प्रोडक्ट राजस्थान, मध्य प्रदेशपर्यंत जातो. माझं नाव मिलिंद रामराव सावंत आणि माझा मोबाईल नंबर 8668659519.
शेती किती आहे?
माझ्याकडे 3 एकर क्षेत्र आहे. 3 एकर क्षेत्रावर पूर्ण हे ऑर्गॅनिक पद्धतीने करतो. पण याच वर्षी मी बहुवार्षिक ऊस हे पीक असल्यामुळं थोडंसं रासायनिक वापरण्याचा विचार आहे.
ओके, मग आता सध्या पिकं कोणकोणती आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडं सध्या तूर आहे, टाळका आहे आणि गहू आणि ऊस अशी पिकं आहेत.
ओके, मग तुम्ही कोणत्या कशा पद्धतीने, म्हणजे सुरुवात कधीपासून झाली तुमच्या ऑर्गॅनिक शेतीला,
17 ते 18पासून सुरुवात झाली माझी ऑर्गॅनिक शेतीची.
कशी झाली?
वेस्ट डिकम्पोजरच्या माध्यमातूनच सुरुवात झाली माझी. किशन चंद्रा सरचे व्हिडिओ बघत बघत मी ऑर्गॅनिक शेतीची निविष्ठा वेगवेगळ्या प्रकारचा बनवायला लागलो आणि असं करत करत असताना मला 2 वर्षाआधी जळगावचे सुनील पाटील म्हणून आहेत, त्यांच्यामार्फत मला s culture लाभलं.
waste decomposer कुठून मागवता, ते तयार कसं करता आणि पिकांना कसं वापरता याच्याविषयी माहिती द्या.
waste decomposer मी गाझियाबादवरून पहिले मागवलं होतं आणि नंतर किशन चंद्रा सरचं तेच डिकम्पोजर कंटिन्यू चालवलं मी आणि अक्षरशः फ्रीमध्ये वाटत होतो पूर्ण शेतकऱ्यांना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत. नंतर किशन चंद्रा सरनी हिमगिरी नावाच्या कंपनीसोबत
टायप
टाईप केल्याच्या नंतर त्यांच्याकडूनही डिकम्पोजर मागवलं, मी वापरला आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माझ्याकडून अवेलेबल करून दिलं.
मग ते तयार कसं करता तुम्ही?
ते 200 लिटरच्या द्रावणामध्ये 1 बॉटल आणि 2 किलो गूळ अशा पद्धतीनं तयार करतो.
किती दिवसात तयार होतं?
ते सुरुवातीचं जे जुनं होतं ते 7 दिवस लागत होते, पण जे नंतर इन्व्हेन्शन केलं OWDCचे ते 4 ते 5 दिवसामध्ये तयार व्हायचं.
हां, OWDCचं. मग त्याचं कसं आपण वापरू शकतो, फवारणीला की ड्रिंचिंगला?
फवारणीला मी पूर्णतः 50% निविष्ठा आणि 50% पाणी या पद्धतीनं वापर केला. आणि ज्यावेळेस जमिनीला पाटपाण्याला ज्यावेळेस वापरायचो त्यावेळेस 100% कल्चर वापरत होतो.
ठीक आहे. मग तुम्हाला रिझल्ट कसा जाणवला पिकावरती?
रिझल्ट अक्षरशः माझी 80 फुटापर्यंत काळी आहे जमीन. थोडे दिवस त्रास झाला, वेडा म्हणून घेतलं, पण नंतर नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की ह्या ऑर्गॅनिक शेतीशिवाय पर्याय नाही, काळाची गरज आहे.
हां. बरोबर. सेंद्रिय शेतीची ओळख म्हणजे मी ज्यावेळेस मुलाखती घेत असते त्यावेळेस एक आपण काय बोलू शकतो, ट्रिक आहे की घरच्यांचा विरोध झाला नाही त्याशिवाय सेंद्रिय शेती कसली. मग तुम्हाला घरच्यांचा विरोध झाला होता का?
अक्षरशः खूप विरोध झाला आहे.
मग आता काय म्हणणं आहे?
आता काही नाही, आता त्यांचंच सहकार्य आहे.
खर्चाच्या बाबतीत काय अनुभव आलाय?
खर्चाच्या बाबतीत नगण्य खर्चामध्ये उत्पादन छान मिळत आहे.
उत्पादनाच्या बाबतीत, उत्पादन म्हणजे पहिल्यांदा रासायनिक करत होतात, मग त्याच्या मानाने सेंद्रियचे कसं आलं?
हो. सुरुवातीला काही दिवस त्रास गेला, उत्पादनमध्ये थोडं डाऊन राहिलो आणि नंतर एकदा उत्पादनामध्ये ग्रीप घेत राहिल्याच्या नंतर शाश्वत उत्पादन मिळत.
मी आतापर्यंत वेस्ट डिकम्पोजरचं नावही ऐकलं आहे, परंतु हे जे s culture आहे ते काय आहे, कोणी इन्व्हेंट केलेलं आहे आणि त्याचा वापर वगैरे याच्याविषयी थोडी माहिती सांगा.
जळगावचे सुनील पाटील म्हणून आहेत, त्यांनी ह्याचं संशोधन केलं आणि सुरुवातीला त्यांनी संशोधन करूनही त्यांनी काय केलं, स्वतः संशोधन केल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांना ट्रायल्स घ्यायला लावल्या. त्याच्यात माझा पण नंबर होता.
हां.
मी सुरुवातीला लिंबोणीच्या झाडावर त्याचं ट्रायल घेतलं तर अक्षरशः मी काय झालं, आपलं डिकम्पोजर ताजं जर डिकम्पोजर असेल, आपण 100% फवारणी केलं तर पान वगैरे जळत नव्हतं. म्हणून मी काय म्हणलं, हे डिकम्पोजरसारखंच कल्चर असेल म्हणून काय केलं, मी 100% फवारणी केली. अक्षरशः 4 दिवसामध्ये त्या लिंबोणी झाडाचे 5 वर्ष जुनं त्याचे पूर्ण पानं जळाले. आणि मग असा अनुभवायला आलं की हे जरा ॲसिटिक स्वरूपाचं आहे.
हां.
आणि मग नंतर त्याच्यापासून निविष्ठा बनवत गेलो तर आधी पहिले डिकम्पोजरमध्ये बनवलेल्या निविष्ठा 3-3 लिटरपर्यंत वापरायला लागायच्या.
हां.
पण ज्या दिवशीपासून हे s culture माझ्या हाती लागलं, एक तर निविष्ठा बनवायला 7-8 दिवसात निविष्ठा तयार आणि 100 mlच वापरायला, तर
हां. अच्छा.
प्रतिपंपासाठी 100 ml खूप झाले.
s culture हे म्हणजे कशापासून बनवलेलं आहे?
हे देशी गाईच्या शेणामधून त्यांनी कशा प्रकारे इन्व्हेन्स केलं ते माहीत नाही, पण देशी त्या पद्धतीनं बनवलेलं आहे.
पण अच्छा, मग हे वापरायचं कसं असतं?
आपल्या त्यांनी एक पाव लिटर मला s culture म्हणून पाठवलं होतं.
हां.
ते आपण जसं जुन्या पद्धतीनं डिकम्पोजर मल्टिप्लाय करतो तसं 200 लिटरमध्ये 2 किलो गूळ आणि s culture.
करतो.
असं. मग फवारणी, ड्रिंचिंग काय करू शकतो?
त्याची फवारणी आपण फवारणीमध्ये 1 लिटरपर्यंत घेऊ शकतो.
हम्म.
आणि जे निविष्ठा बनवलेल्या आहेत, उदाहरणार्थ दसपत्ती काढा, डाळीचं मायक्रोन्यूटन, अशा फिश ॲमिनो ॲसिड, दगडाचा अर्क, हे असे 100-100 ml ते निविष्ठा आणि बाकीचं पाणी या पद्धतीनं आपण फवारणी स्प्रे घेऊ शकतो.
हम्म. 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 तुम्हाला कसा रिझल्ट आलाय?
त्याचे खूप सुंदर परिणाम आले. अक्षरशः जमिनीमध्ये बी इतके छान रिझल्ट मिळाले की एक बरेच दिवस झाले मी जमीन माझी मुलायम का होत नाही याच्याकडं माझं लक्ष भरपूर होतं.
हम्म.
मी शेणखतही भरपूर प्रमाणात वापरावं, नंतर s culture वापरण्याच्या माध्यमातून नंतर जमीन आता अशी मुलायम झाली की इतकी सुंदर आणि मुलायम आहे,
हम्म. म्हणजे आपण 1 फुटापर्यंत
सहज हातानं काढू शकतो.
या सेंद्रिय शेतीमध्ये काय काय अनुभव आले जे की लोकांना सांगण्यासारखे आहे?
सेंद्रिय शेतीमध्ये एकच आहे, रासायनिकमध्ये रोग पडल्यावर शेतकरी कामाला लागतो, सेंद्रिय शेतीमध्ये रोग येण्याच्या आधी कामाला लागणार लागते, एवढाच फरक आहे.
हम्म. हम्म. परवडते का ही शेती?
खूप परवडते, कारण वार्षिक मजुरीचाच खर्च जातो, दुसरा काहीच खर्च लागत नाही.
हम्म.
मजुरी, गूळ आणि जे आपण रॉक फॉस्फेट वगैरे ते कमी प्रमाणात.
हा.
आता मी 1 टन रॉक फॉस्फेट मागवलेलं आहे, आज माझं दुसरं वर्ष आहे त्या रॉक फॉस्फेटवर.
तुम्ही बोललात की तुम्ही हळद हे पण पीक घेता, मग त्याच्यावर प्रोसेसिंग वगैरे काय करता का?
हळदीपासून पावडर वगैरे बनवतो. याच वर्षी माझ्याकडे काय झालं, गेल्या वर्षी पावसानं खूप त्रास दिल्यामुळं हळद कमी केली मी.
हा. हा.
थोडीशी आहे माझी 30 एक गुंठे हळद आहे, पण जे हळद शिजवल्याच्या नंतर पावडर पॅकेटिंग हे नारायण जैविक कृषी फार्मच्या नावानं विक्री करतो.
हम्म. जर मग आता कोणाला पाहिजे असेल तुमच्या शेतीतील जैविक हळद किंवा सेंद्रिय हळद तर तुम्ही पुरवू शकता का?
हो हो, आरामशीर, कधीही पण ऑर्डर द्या मला, मी पाठवून देईल.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
जे शेतकरी नवीन प्रयोग करणारे आहेत त्यांनी 100% जैविक करण्यापेक्षा थोडं रासायनिक थोडं जैविक असं करत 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 त्यांच्या अनुभवातून शिकत आल्याच्या नंतर त्यांनी ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे.
सध्या आपण बघतो की जर आपण सेंद्रिय शेतकऱ्यांची माहिती घ्यायची म्हटली तर गावात एखादा किंवा तालुक्यात एखादा असा सापडतो, याच्या मागचं काय कारण आहे?
याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भीती.
भीती.
सगळ्यात महत्त्वाचं कारण भीती आहे, बाकी काही नाही. आपण एक कसं आहे, आपण कोणतीही गोष्ट रासायनिकची जर केली, आपण शेतीमध्ये ज्यावेळेस रासायनिक खत दिलं त्यावेळेस स्वतःच्या मनामध्ये आपल्याला समाधान असते की मी शेतीला रासायनिक खत टाकलं.
हम्म. हम्म.
पण ऑर्गॅनिकमध्ये आपण जे दिलं त्याच्यामध्ये समाधान नसते की आपण दिल्याच्या नंतर त्याची पूर्तता होईल न होईल, या भीतीपोटी शेतकरी ऑर्गॅनिक शेतीकडे वळला नाही, त्याच्यामुळं रासायनिक शेतीत रासायनिक खाद्य टाकतो आणि मोकळा होतो. त्याचे परिणाम नाही जरी मिळाले त्याला तर समाधानी असतो की मी टाकून दिलं आणि आपल्या ऑर्गॅनिकमध्ये समाधान.
बरोबर. ठीक. तर तुम्ही आता ऐकलेलंच आहेत या व्हिडिओच्यामध्ये की यांच्याकडे हळद पावडर किंवा तूर, आता सध्या गहू लागवड आहे, याची जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा पूर्ण पत्ता द्या, जेणेकरून शेतकरी मागवू शकतील.
माझं मिलिंद रामराव सावंत, शेवाळा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आणि माझा मोबाईल नंबर 8668659519.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा. वेस्ट डिकम्पोजरवरती आणि s culture ही नवीन शेती आहे आणि 100% चांगलाच रिझल्ट जाणवलेला आहे दोन्हींचा पण. त्यामुळे ही व्हिडिओ पाहून इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
हे ऑर्गॅनिक शेती, रासायनिक शेतीमध्ये आपण असा हात टाकू शकत नाही कोण्या जमिनीमध्ये, पण हे ऑर्गॅनिक शेतीची सुंदरता आहे की ही इतक्या सुंदर प्रकारे मुलायम आणि छान होते आणि हिचा इतका सुंदर वास येतो या जमिनीचा. आणि ओलावा आहे भरपूर दिवस, आज 15 दिवस झाले. अक्षरशः पावसानं माझ्या तुरीचं नुकसान करून सुद्धा आजही एवढ्या कठीण वातावरणामध्ये तूर उभी आहे. आणि हे पहा जमिनीचा प्रकार. कल्चर पूर्णतः आपल्याला जमिनीत सोडण्यासाठी वापरण्यासाठी हे 1000 लिटरचे टँक बनवून ठेवले, 500-500 लिटरचे दोन. आणि इकडं आतमध्ये निविष्ठा बनवलेल्या आहेत, अक्षरशः 100 ml पर्यंत वापरणं लागतात आपल्याला. हे डाळीपासून बनवलेलं मायक्रोन्यूट्रन. आणि एक याची सुंदरता, याच्यामध्ये फक्त लॅब टेस्टिंग नाही झाली, पण याच्यामध्ये बॅक्टेरिया काउंट काय आहे हे सांगता येणार नाही. विविध पद्धतीने बॅक्टेरियाचे असे फंगस तयार होत आहेत. आणि हा दसपत्ती काढा, लिंब, करंज, धोत्रा, रुचकी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पाल्यापासून दसपत्ती अर्क बनवलेला आहे. आणि हा लिंबोळी अर्क, जे आपल्या जवळील लिंबोळी सापडून पूर्ण याच्यामध्ये 20 किलो टाकून s culture टाकून प्रतिपंपासाठी याचं 100 mlच प्रमाण आहे. जर जास्त घेतलं तर पानं जळतात. आणि हे उंबर टॉनिक उंबरापासून बनवलेलं.
आणि जे माझ्याकडं दररोज शेणखत निघते, तर ते कंपोस्टिंग करण्यासाठी मी काय केलं, याच्यात वारंवार s culture टाकत गेलो आणि याची इतकी सुंदर कंपोस्टिंग झाली, अक्षरशः इतक्या थंड हे खत झालं तयार आणि एकदम कंपोस्टिंग. हा तर निखळ शेणखत नाही, याच्यामध्ये सोयाबीनचा काडी कचरा, चाऱ्याचं वेस्ट अशा सगळ्या गोष्टी वापरून याची कंपोस्टिंग केली. आणि हे एस कल्चरच्या माध्यमातून एक विशेष सांगतो याची सुंदरता. आता हे जे आहे का, हे असा हात झाडल्याच्या नंतर आपल्या हाताला काहीच शिल्लक दिसत नाही, नाही तर एरी तरी शेणखताचं शिल्लक बरंच राहते. हे बघा, असे पूर्ण.